श्री गणपती प्राणप्रतिष्ठा संपूर्ण माहिती. मंगलाचरण म्हणजेच प्रारंभ. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हे विघ्नहर्ता गणपती बाप्पा, या पूजेतील सर्व यश, मंगल, निर्विघ्नता लाभू दे. प्राणप्रतिष्ठा करत असताना आद्य देवता विघ्नहर्ता मंगलमूर्ती बुद्धिप्रदाता याची पूजा करायची आहे. जेव्हा आपण गणेशोत्सवासाठी मूर्ती आणतो तेव्हा ती माती किंवा दगडाची प्रतिमा असते. त्या प्रतिमेमध्ये आपण वेदमंत्रांच्या साहाय्याने दैवी चैतन्य प्रकट करतो. हिलाच म्हणतात, ह्याच प्रक्रियेला म्हणतात प्राणप्रतिष्ठा. या विधीमुळे मूर्ती सजीव व चैतन्यमय होते. भक्ताला प्रत्यक्ष गणपतीचे दर्शन व कृपा मिळते. यासाठी आवश्यक सामग्री: स्वच्छ चौकोनी वेदी, लाल वस्त्र, गणेश मूर्ती, कलश, पंचामृत, दुर्वा, फुले, मोदक, फळे, धूप, दीप, अगरबत्ती, कापूर, गंध, अक्षता, तांदूळ, रोली, घंटा, शंख. प्रथम जागेची शु शुद्धी करावी. त्यानंतर गंगाजल शिंपडून जागा पवित्र करून घ्यावी. लाल वस्त्र अंथरून मूर्ती लाल कापडावर प्रतिष्ठित करावी. ते करत असताना संकल्प करावा. हातात अक्षता, पाणी, फूल घेऊन संकल्प करावा. ओम शुभे शुभमुहूर्ते अद्यं ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्री श्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतिमिते कलियुगे आपलं नाव मम सर्व कुटुंब समवेत श्री गणेश प्रीत्यर्थे प्राणप्रतिष्ठा पूजनच्च करिष्ये. हा संकल्प घेतल्याने आपली पूजा गणेश पूजन प्रित्यर्थ होते. गणेश ध्यान. शुक्लांबरं धरं विष्णू शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्व विघ्नोपशांतये. येथे ध्यान करताना मूर्तीसमोर बसून गणपतीचे चार हात, शुक्ल वस्त्र, चंद्रासारखा वर्ण, प्रसन्न मुख या रूपात ध्यान करावे. त्यानंतर आवाहन मंत्र. ओम गणानां त्वां गणपती हवामहे कवी कवीनामुपश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मस्पतम आहनं शृण्वन्तिभिः सीदसादनम. या मंत्राने आपण गणपतीला मूर्तीमध्ये आवाहन करतो. मूर्तिशुद्धी व स्नान, गंध, अक्षता, फुलं समर्पण करावेत.
त्यानंतर पंचामृत स्नान करावे. दूध, दही, तूप, मध, साखर, स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. लाल वस्त्र परिधान करून सुगंध, पुष्प, अलंकार अर्पण करावे. नेत्रोन्मीलन. मूर्तीच्या डोळ्यावर चंदन ठेवून पुढील मंत्र म्हणावा. ओम ह्रीं श्रीं गं गणपतये नमः चक्षु स्थापयामी. यामुळे गणपती बाप्पाचे नेत्र प्रकट व सजीव होतात. प्राणप्रतिष्ठा मंत्र. दोन्ही हात जोडून मूर्तीला स्पर्शाची हृदयाशी स्पर्शाशी करीत उच्चार करत जावे. ओम ह्रीं श्रीं गण गणपतये नमः आवाहयामी स्थापयामी पूजयामी. अस्मिन् भित्ते श्री गणेशस्य दिव्यं चैतन्या व आवाहयामी. अस्मिन् मूर्ते जीवोपयनं प्राणप्रतिष्ठां च करिष्ये. या क्षणापासून मूर्ती सजीव गणेश स्वरूप बनते. आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन. मूर्तीला आसन द्यावं. पाद्य पाय धुण्यास पाणी अर्पण करावं. अर्घ्य म्हणजे फुलं, गंधयुक्त जल द्यावं. आचमन पिण्यास पाणी द्यावं. षोडशोपचार पूजा म्हणजे सोळा उपचार. आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, गंध, अक्षदा, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, तांबूल, आरती, मंत्रपठन, प्रदक्षिणा, नमस्कार. प्राणप्रतिष्ठेचे महत्त्व. जी मूर्ती दगड, माती किंवा धातूची असते ती मंत्रोच्चाराने तिच्या दैवी चैतन्य प्रकट होते. ही प्रक्रिया म्हणजे प्राणप्रतिष्ठा होय. या विधीनंतर गणपती सजीव देवरूपाने आपल्या घरी वास करतो. आपण प्राणप्रतिष्ठा करीत असताना योग्य त्या मंत्रांचा जप करून मूर्तीला प्राणप्रतिष्ठेत आणावे आणि ह्या विधीने गणपतीच्या एका सजीव रूपाचे दर्शन आपल्याला होते. यथाशक्ती आजच्या दिवशी गणपती अथर्वशीर्षाचं पठण करावं. गणपती अथर्वशीर्ष एक वेळेस म्हणायला जमलं तरी चांगलं, किंवा जर जमलं तर अकरा किंवा एकवीस वेळेस गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करावयाचा आहे. त्यानंतर गणेश गायत्री मंत्राचे पठण देखील तुम्ही करू शकतात. गणेश गायत्री मंत्र असा: ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. पुन्हा एकदा ऐका. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. या गायत्री मंत्राचा जप देखील आपण आज करू शकतो. त्यानंतर नैवेद्य, आरती आणि प्रदक्षिणेचा महत्त्वाचा भाग.
गणपती बाप्पा म्हटला तर मोदक तर हवेतच. मोदक, त्याचप्रमाणे लाडू यांचा पंचखाद्यांचा, फळांचा नैवेद्य आपण आज अर्पण करावयाचा असतो. अर्पण करत असताना ओम गण गणपतये नमः एतत् नैवेद्यम निर्विघ्नतया स्वीकरू, म्हणजे आम्ही दिलेल्या नैवेद्याचा तुम्ही मनापासून स्वीकार करावा ही विनंती करावी. त्यानंतर आपल्याला पठण करावयाच्या आरत्या, ज्याच्यामध्ये आपण सुख करता दुःख हरता ही आरती म्हणून त्यानंतर भगवान शंकराची, देवीची आरती करायची आहे. यथाशक्ती जर तुम्हाला जमलं तर सर्व देवदेवतांची आरती करून यथाविधी पूजा संपन्न करायची आहे. ज्या वेळेस आपण मूर्तीला घरात आणतो त्यावेळेस देखील काही नियम, काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवून आपण मूर्तीला घरात आणायचे आहे. त्याबद्दलही एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओचंसुद्धा तुम्ही श्रवण करून योग्य त्या पद्धतीने गणपती बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठेची सुरुवात करायची आहे. प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त आज दुपारी अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंतचा आहे. या कालावधीत आपल्याला शुभ फल प्राप्त होणार असल्याने या कालावधीत आपल्याला गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. आजच्या दिवशी सर्व कुटुंबाने एकत्र येऊन गणपती बाप्पाची षोडशोपचार पूजा, यथोपचार पूजा, प्राणप्रतिष्ठा करावयाची आहे. गणपतीच्या मंगलाचरण संकल्प, षोडशोपचार पूजा, अथर्वशीर्ष पठण, नैवेद्य, आरती या सर्वांचा मिळून आजच्या गणपती बाप्पाचा उत्तम असा कृपाआशीर्वाद मिळण्यास सहाय्य करून घ्यायचे आहे. प्राणप्रतिष्ठेमुळे मूर्ती सजीव चैतन्यमय होते. त्यामुळे घरात शांती, आनंद, समृद्धी नांदते, विघ्नांचा नाश होतो, मंगल कार्य सिद्ध होते. आपल्या या गणपती बाप्पाने मूर्तीमध्ये प्रकट होऊन आपल्या सर्व अडीअडचणींना आपल्याला सहाय्य करावं अशी छोटीशी आशा प्रत्येक भक्त आपल्या मनात घेऊन गणपती देवाची प्राणप्रतिष्ठा करत असतो. आपल्या गणपती बाप्पाच्या या सर्व पूजेमध्ये जास्वंदाच्या लाल फुलांचंही महत्त्व आहे. त्याचप्रमाणे दुर्वांच्या एकवीस दुर्वांच्या जोडीचं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे निरनिराळे पूजापत्रे देखील आपण आज गणपती बाप्पाला अर्पण करू शकतो. लाल फूल जास्वंदाचे त्यातला विशेष महत्त्व आहे. त्याच्यामुळे दुर्वा, लाल फूल, मोदक, पंचखाद्य, नैवेद्य ह्या गोष्टींचा आवर्जून वापर करावा. ओम गण गणपतये नमो नमः.